हातातली तपेली मोरीच्या कट्ट्यावर ठेवून उमाने पदराच्या टोकाने हात तोंड कोरडे केले. अजून उन्हे पडायला खूप अवधी होता. पूर्वेच्या बाजूला नुकतीच रंगरंगोटी होण्यास सुरुवात झालेली होती. आकाशातील इतका वेळ मोठ्या दिमाखाने मिरवणाऱ्या तारका हळूहळू निस्तेज होऊ लागल्या होत्या. पश्चिमेच्या बाजूला क्षितिजावर रेंगाळणाऱ्या चांदोबाने आपल्या प्रयाणाचे प्रस्थान ठेवले होते. पांढुरक्या आणि निळसर असा धुक्याच्या झरझरीत पडद्याआडून वस्तू मात्र हळूहळू दृग्गोचर होऊ लागला होता. दूर अंतरावर रानात बांधाच्या कडेला पालापाचोळ्याच्या धुरकट ज्वालेभोवती घोंगड्या पसरून बसलेल्या व्यक्ती उमाला खिडकीतून अस्पष्टपणे दिसत होत्या. समोरच्या एका नांगरलेल्या वावराच्या कडेला एक गवताचा ढीग पडलेला होता. त्याच्या पोटात मुटकळा करून पडलेले एक तीन पायांचे कुत्रे उमाला दिसत होते. दूरवर मोहरलेल्या भरदार आम्रवृक्षाच्या आसऱ्याला उभारलेल्या छोटेखानी गंजीच्या आसपास एक सवत्स धेनू आषाढभूतपणाने रेंगाळत होती. त्यांच्या भाऊबंदांच्या पैकीच एकाची ती गाय होती. एक विधभर जमिनीच्या तुकड्याकरता मुंबईच्या हायकोर्टापर्यंत धाव घेणारा गंगुनाना काही ना काहीतरी खेंगटे निर्माण करून उमाच्या नवऱ्याला खिजवू पाहत होता. यावेळी त्यानेच ही गाय आयत्या गंजीवर मोकळी सोडली असली पाहिजे हे उमा जाणून होती. एकवार तिच्या मनात आले की अनायासे सापडली आहे तर ती गाय दावणीला बांधून ठेवावी किंवा धुणे वाळत घालण्याच्या कळकीने तिचे पाठाड धिरड्यासारखे विरविरीत करून सोडावे. पण तिने यापैकी काहीच केले नाही. गाय स्वतःही हाकलली नाही की बाहेर असलेल्या माणसाचे तिच्याकडे लक्ष वेधण्याचे कामही तिने केले नाही. त्या गायीचे दूरवरून दिसणारे भिरभिरे डोळे पाहून आणि क्षुल्लक आवाजात भिवून एकाएकी मधूनच ताठरलेले तिचे कान पाहून उमाला धीरच झाला नाही. जगात अशक्त आणि दुबळे जीव आपल्या जगण्याला जिथे भीतात तिथे आणखी त्यांना दंडाची भीती कशाला? असाच काहीसा विचार तिच्या मनात उभा राहिला असावा. विशेषतः त्या इवल्याशा वासराचे तिला फार कौतुक वाटले. किती निशंक मनाने आईच्या पायात घुटमळत तो चिमणा जीव आला दिवस साजरा करीत होता, अगदी आपल्या पाळण्यातल्या भगवंताप्रमाणेच. सव्वा वर्षाच्या भगवंताच्या विचारासरशी उमाने झटकन मान फिरवून माजघराच्या दिशेने सस्नेह पाहिले. जीवाला केवढा विसावा होता त्या माजघरात. मोडकळीस आलेल्या जहागीरदाराच्या पत्नीला दिवसाचा शीण घालवायला दुसरे कोणतेच साधन नव्हते. बापूसाहेब तीन वर्षांपूर्वीच लग्नाच्या वेळी जहागीरदार होते. आजही ते जहागीरदार म्हणून मिरवीत होते, परंतु उताराला लागलेल्या चेंडूच्या अवसानाने ते झपाट्याने खाली येत होते.
उमाने पहिल्या वर्षी दोन मोलकरणी व तीन गडी माणसे राबवून घेतली. दुसऱ्या वर्षी एक बाई व एक गडी असा जमाना सुरू झाला व तिसऱ्या वर्षाच्या शेवटी दादा बाबा करून अर्धोळीने जमीन करणाऱ्या कुळवाड्यांच्या मागे लागून तिला घरातील अवजड कामे करून घ्यावी लागली. परंतु उमा एका शब्दाने बापूसाहेबांना बोलली नाही. तिला धीरच झाला नाही. गावच्या खळखळ वाहणाऱ्या ओढ्याने सागराला दमदाटी देऊन कसे चालेल या विचाराने तिने सारे सहन करून घेतले. आता घरातली सर्व कामे तिनेच करावी. दोन्ही सांजा शहाण्णव खणांचा उकिरडा दंड दुखेपर्यंत केरसुणीने साफ करण्याचा प्रयत्न करावा. बापूसाहेबांच्या मिजाशी कंबर दुखेपर्यंत सांभाळाव्यात आणि रात्रीच्या वेळी पाळण्यात पडलेल्या भगवंताला चंद्रमौळी छपरातून डोकवणाऱ्या चांदोबाचे दर्शन घडवीत त्याला उद्देशून अंगाई गीते गावीत. यातच तिला आपल्या जीवाचे सार्थक करून घेणे भाग होते. ही कर्मकथा उमाच्या अंतःकरणाला नेहमी पाझर फोडी. आईबापांनी डोळे उघडे ठेवून लावून दिलेले संबंध जर असे कुचके निघतात तर बिचाऱ्या पशुपक्ष्यांना आपण जास्त हालात का ढकला? पुन्हा एकवार ओलसर पदराने स्वच्छ तोंड करून उमा आत जायला निघाली. बालपणापासून जडलेल्या सवयीमुळे जाता जाता तिने उगवत्या सूर्यनारायणाला भक्तिभावाने वंदन केले. फार वेळ गमावणे आता शक्य नव्हते. बापूसाहेबांची बडदास्त राखणे हे त्यांच्या धर्मपत्नीचे आद्य कर्तव्य होते. एरवी बापूसाहेब छपराच्या झरोक्यातून येणाऱ्या किरणांनी जाग आणल्याशिवाय कधीही उठत नसत, परंतु आजची वेळ जरा निराळी होती. सुमारे दहा मैलांवर असलेल्या भोळी गावात जत्रा भरणार होती. सकाळी कासराभर दिवस वर आल्यावर ते डोईवर दिवस येईपर्यंत तमाशाची बारी लागणार होती. गावच्या पाटील तलाठ्याने काल रात्रीच मोठ्या सन्मानाने जहागीरदारांना आवतन केले होते आणि त्यातून अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे थेट कोल्हापुराहून येणारा एक वग बापूसाहेबांच्या खास सलगीतला होता. लग्नापूर्वी एक दोन वर्ष त्यांनी उदारपणाने त्या मंडईंना स्वतःच्या खर्चाने गावोगावी हिंडवले होते आणि लोकापवाद असाही होता की त्यांच्यातल्या विटेकरणीने त्यांचा दिल आणि त्यांची दौलत या टोकापासून त्या टोकापर्यंत सफा कापण्याची करामत करून दाखवली होती. माणसाला असले छंद नसले तर जहागीरदार कसला, या कल्पनेने बापूसाहेबांनी त्या बाईला आपल्या विश्वासात ओढलेली होती. जहागीरदाराने लबाड लोकांपासून सावध असावे हा मृत वडिलांचा इशारा त्यांच्या दृष्टीआड झाला नव्हता. तरी सुद्धा लुटून लुटून किती लुटणार या अवसानाने त्यांनी त्या विटेकरणीचा लोभ दूर केला नाही. लग्नानंतर उमा घरात आली आणि बापूसाहेब बाहेर पडले.
स्वतःचे घर ही त्यांची मधूनमधून टेकण्याची धर्मशाळा झाली व तमाशाच्या वगाचा मुक्काम हे त्यांचे वैकुंठ झाले. आज त्यांना जाणे भाग होते आणि ते का हे उमाला माहीत होते. उमाने आपल्या स्वभावाला जागून त्यांना एका अक्षराने विचारले नव्हते. बापूसाहेबांच्या विवाहित भगिनीने एके दिवशी उमाला वस्तुस्थितीचे यथार्थ ज्ञान करून दिले म्हणून उमाला कळले. नाहीतर जहागिरी संबंधाच्या खटल्यानिमित्त पुण्या मुंबईच्या कोर्टात जावे लागते अशा पतीने करून दिलेल्या समजुतीवरच ती गप्प बसली होती. आणि आता हे कळून तरी काय फरक पडला? स्त्री स्वभाव सुलभ असूयेच्या तिडकीने ती चार दिवस मनात खात राहिली आणि शेवटी पतीला विचारण्याचे धाडस आपल्या हातून होणे शक्य नाही असा विचार करून ती नित्याच्या कामाला लागली. उभा जन्म खेड्यात वडिलांच्या कडक शिस्तीत घालवलेल्या मराठी दोन बुके ओळखणाऱ्या पोरीने जहागीरदाराला विचारावे तरी कसे? आई वडिलांना सांगण्याची सोय नाही हे पाहून बिचारीने आपल्या फुटक्या नशिबाला हात लावला. बापूसाहेब निरंकुश स्थितीत नवीन लफड्यात घोटाळू लागले. जहागीर सावकाराच्या घशात जाऊ लागली, पण जहागीरदाराचा नूर अल्पांशाने देखील पालाटला नाही. पुष्कळ दिवसांच्या धुराच्या सानिध्याने बुडाला चकाकणाऱ्या हंड्यावरून उमाने घाईघाईने हात फिरवल्यासारखे केले. रानशेणीच्या ढिगाऱ्याखाली वाळलेला पाचोळा सरकावून तिने हंड्याखाली जाळ केला. धुराचे लोटच्या लोट आसमंतात पसरू लागले. नाकातोंडात धूर शिरल्यामुळे उमाने हातातली लोखंडी फुकणी थोड्याशा चिडखोरपणाने जमिनीवर आपटली आणि आता डोळे मिटवून तोंडाचा चंबू करून ओणव्याने फुंकर घालण्यास सुरुवात केली. कुरकुरत का होईना पण आळसलेली अग्नी जिभा लोलावू लागलेला पाहता क्षणीच उमा रडक्या चेहऱ्याने हसू लागली. थोड्या वेळाने बापूसाहेब बेंबीवर सरकलेले धोतर वर खेचीत मागच्या परसूकडे गेले. बांधाच्या कडेला बसलेल्या कुळवाड्यांनी सावकारांना पाहता क्षणीच दुरूनच रामराम केला. तीन पायांच्या कुत्र्याने भीतीने आपले अंग जास्त चोरून घेतल्यासारखे केले. हा वेळपर्यंत दोन पावले अलीकडे असलेल्या सवत्स धेनूने कान उभारून विरुद्ध दिशेने चालायला सुरुवात केली. गंगूनानांची गाय पाहता क्षणीच बापूसाहेबांनी हंड्याखाली जळणारे बांड खसदिशी बाहेर उपसून घेतले व त्या क्षणी गैरहजर असणाऱ्या गंगूनानांच्या बेचाळीस पिढ्यांची एका ठेवणीतल्या शब्दाने बोळवण करीत ते पुढे झाले. गायीची पूजा यथाविधी उरकल्यानंतर त्यांनी माघारी परतून उमाला हाक मारली. त्वरेने उमा बाहेर आली. माझी जहागीर म्हणजे गावच्या उपटसुंभांना आणि त्यांच्या जनावरांना चरण्याची फुकट जागा आहे की काय? दोन डोळ्यांनी तू पाहत होतीस, पण तिथपर्यंत जायला काय तुझे पाय मोडले होते? उन्हाळ्याची साठवलेली दाणावैरण अवलादींनी सफाचट केली तर तुझा बाप येऊन चार चव्वल मोजणार आहे? बघतेस कुणीकडे? मी तुझ्याशी बोलतो आहे, जेजुरीच्या खंडोबाशी बोलत नाही.
बापूसाहेब हातातले विझलेले लाकूड पुन्हा हंड्याखाली ढोसून म्हणाले. उमाने वर मान करून सुद्धा पाहिले नाही. आणि हे माझं आंघोळीचं पाणी? गावातले माझे चार शत्रू सुद्धा माझ्या प्रेताला यापेक्षा जास्त गरम पाण्याने आंघोळ घालतील. तू बायको नाहीस, लाकडाचा ओंडका आहेस. चल हो बाजूला. हंड्याखाली दोन लाकडं खुपसण्यापेक्षा तुझे हातपाय का घालीत नाहीस त्यापेक्षा? नेहमीचे बारावर एक आहेतच, पण एखाद्या वेळी जरा लवकर आंघोळ उरकावी म्हटलं तर या जन्मात जमायचं नाही. बापूसाहेब संतापाने उमाकडे पाहून म्हणाले. तरी सुद्धा उमाने उत्तर केले नाही. आपल्यावरचा पतीचा राग अन्यायाचा आहे हे तिला कळत असून सुद्धा उलट उत्तर करण्याचे धारिष्ट्य तिला करवले नाही. जे रक्तातच नाही ते आयत्या वेळी कसे आणता येणार? बापूसाहेबांनी रागारागाने हंड्यातील पाणी चुलीत ओतले आणि हंडा दूर भिरकावून दिला. नंतर पुन्हा एकदा चहाच्या वेळी त्यांच्या स्वभावाने उचल केली. हा सांजा केला आहेस का चिखल कालवला आहेस? बापूसाहेबांनी सांजा बोटाने चाचपीत म्हटले. घरच्या रव्याचा आहे तो, अन साखर दोन दिवस झाले संपली होती म्हणून गूळ घातला आहे. उमाने एका हाताने थरथरणाऱ्या छातीला आधार देत म्हटले. जीभ लांब काढून वर बोलतेस? बाजारचा रवा साखर पोतं पोतं आणून टाकली तरी माझ्या नशिबी हा रेंदा आहेच. कुणाला नेऊन देतेस का काय करतेस? मला तलास काढलाच पाहिजे. बापूसाहेब हातातली बशी जमिनीवर आदळून म्हणाले. बशी फुटली नाही, परंतु शिरा मात्र मातीत कालवला गेला. बापूसाहेब रागारागाने उठून उभे राहिले. एक एक काम धड नाही तुझं. बापाला हाव सुटली जहागीरदाराचा सासरेपणा मिळण्याची, आणि हे गोणपाट त्यानं माझ्या अंगावर भिरकावून दिलं. म्हटलं रूपानं हिरडा बेहडा असली तरी घरकामाला चोख उतरेल, पण धड रूपाची लज्जतही नाही आणि दावणीला बांधण्याच्या उपयोगाची सुद्धा नाही. आंबोण खायला मात्र वखवखून येशील. खा आता ते मातीतले शेण. तुझ्यापेक्षा हजार पटीनं देखण्यापुरी माझ्या पायावर लोळण घ्यायला तयार आहेत. काय समजली आहेस तू? तू घरातला भटारखाना नीट सांभाळलास तर बरं आहे, नाहीतर पेकाटात लाथ मारून घालवून देईन. बापूसाहेब ताबडतोब घराबाहेर पडले आणि उमाने पदराने डोळे पुसले. उमा विचार करू लागली. खरंच काय जगण्यात अर्थ होता? सौंदर्य काही कुणाच्या हातात नसतं. त्यातून काही झाकून पाकून हा लग्नाचा बनाव घडवून आणलेला नव्हता. उभय पक्षी पसंतीचा शिक्कामोर्तब झाल्यावर हे शुभमंगल झाले होते. मग आताच हा दुस्वास का? हिरडा बेहडा म्हणून नेहमी आपल्याला हिणवण्यात यांना काय पुरुषार्थ वाटतो? हिरड्याच्या किंवा बेहड्याच्या अंगी औषधी गुण नाहीच का? आपला असा छळ करण्यात काय मतलब?
बापूसाहेबांची विचारसरणी उमाच्या लक्षात येणे शक्य नव्हते. तिच्या सौंदर्यावर खुश होऊन त्यांनी तिला आपल्या घरात आणली नव्हती. तिच्यावर आपला जीव कुर्बान करावा असे त्याला एक क्षणभर देखील वाटले नव्हते. तिला जवळ करण्यात त्यांचा एकच हेतू होता आणि तो म्हणजे औरस संततीचा. आपल्या गुणी स्वभावामुळे आणि मराठी सहा इयत्तांच्या अफाट शिक्षणाच्या लौकिकामुळे आपल्याला आसपासच्या प्रदेशात रूपवती भार्या मिळणे शक्य नाही हे पूर्णपणे ओळखून त्यांनी आपल्या दोस्तांमार्फत चौकशीचा खडा खानदेशातल्या एका खेडेगावच्या भिक्षुकावर फेकला होता. खडा बरोबर लागला आणि उमा जहागीरदारीन बनली. कदाचित औरस संततीच्या कल्पनेला सुद्धा बापूसाहेब बळी पडले नसते, परंतु आपल्या पश्चात जहागीर आपल्या भाऊबंदांच्या हातात जाऊ देण्यास ते मुळीच राजी नव्हते. एवढ्यासाठी त्यांनी उमाच्या हाताला हात लावण्याचे ढोंग केले. भगवंत जगात सव्वा वर्ष लोटले होते. बापूसाहेबांनी टपलेल्या भाऊबंदांच्या टाळक्यात बडगा घातला होता. आता उमा त्यांना कशाला पाहिजे होती? स्वतःच्या चैनीकरता त्यांना दाही दिशा मोकळ्या होत्या. बाहेरच्या जगातील सुखाला हपापलेला त्यांच्या जीवाला उमाचा सीधेपणा कसा खपावा? आता सोडता येत नव्हते आणि धरावेसे वाटत नव्हते. दोनदा त्यांनी उमाला माहेरी जाण्याची आज्ञा केली होती, पण उमाने घर सोडण्याचे साफ नाकारले. नाही म्हणावयाला एवढा धीर तिने केला होता. काय वाटेल ते झाले तरी आपले घर सोडायचे नाही हा तिचा निश्चय होता. दर पंधरवड्याने बापूसाहेबांच्या नव्या पराक्रमाची हकीकत तिच्या कानावर कर्णोपकरणी येत होती, पण तिने घराचा उंबरठा काही ओलांडला नाही. आज मात्र अति झाले होते. बापूसाहेबांचे फटकळ तोडून टाकणारे भाषण तिच्या सरावाचे झाले होते. तरी सूर्योदयापूर्वी पाहिलेल्या गायीच्या आठवणीने तिला चैन पडेनासे झाले. सवत्स धेनूला मारणाऱ्या बापूसाहेबांच्या हातून आपलीही अशीच बोळवण होईल की काय या भीतीने तिचा जीव उबकून गेला होता. त्या पशुला निदान वाटा मोकळ्या होत्या, पण आपली तशी स्थिती नाही. आपण काय करणार? पाळण्यातल्या भगवंताने हंबरडा फोडलेला कानी पडताच उमा हातातले उलथणे तसेच टाकून घाईघाईने माझघरात पळाली. दुपारी न्हाऊ माखू घालून मुलाला उमाने पाळण्यात घातले. सकाळपासून खस्ता खाण्यात तिचे मन गुंतल्या कारणाने ती सकाळचा प्रकार थोडा बहुत विसरल्यासारखी झाली होती. परंतु पाळण्याच्या हेलकाव्यासारखी पुन्हा त्या आठवणीला हेलकावे बसू लागले. बाळ किती शहाणा आहे नाही, ती मनातल्या मनात म्हणाली. आई म्हणून कोणी म्हटल्याबरोबर आपल्याकडे बोट दाखवून धावत येतो. गुलामाला आई कशी ओळखते, कोणी शिकवलं याला? अन भाकरीचं पीठ मळण्यात आपण गुंतलो असताना पाठीवर तरी कसा पालथा पडतो आपल्या? सतरांदा बुदुबुदू पडतो, पण चालण्याचा कोण नाद?
विचारासरशी उमा स्वतःशीच हसली. झोका थांबवून बाळाचा मुका घेण्याचा तिचा विचार होता. आवेगासरशी ती किंचित पुढे वाकली आणि झटकन तिने आपले तोंड मागे घेतले. निजलेल्या मुलाचा मुका घेणं वाईट असतं हा आईचा शब्द तिला एकाएकी आठवला. पुसटसा विचारसुद्धा शिल्लक राहू नये म्हणून तिने आपले आसुसलेले ओठ पदराआड दडवले. सहजच तिने बाहेरच्या दरवाजातून दिसणाऱ्या रस्त्याकडे पाहिले. एका पोऱ्याच्या डोक्यावर एक कातडी बॅग व लहानशी वळकटी अशा सरंजामानिशी घरात शिरणारी नणंद दृष्टीस पडता क्षणीच बाळाच्या पाळण्यावर जुनेऱ्याची घडी घाईघाईने पसरून ती जवळजवळ धावतच पुढे गेली. आज मध्येच एकाएकीच इकडे कुणीकडे अन पत्रानं कळवलं सुद्धा नाही. नणदेचा हात धरून उमा म्हणाली. पत्र पाठवायचं कुणाला? आमचे बंधुराज वर्षातून बारा महिने बाहेरच असणार. त्यातून तुला पत्र पाठवण्यापेक्षा समक्षच भेटलेलं जास्त चांगलं म्हणून केला कंटाळा. बरं, मला फार वेळ राहायला सवड नाही. मी पुण्याहून आमच्या घरनं फक्त आजचीच परवानगी घेऊन आले आहे. आता वाजले आहेत बारा. संध्याकाळच्या गाडीपर्यंत मला राहता येईल. रात्री नऊ वाजता पुण्याला पोहोचले नाही तर साहेब पोलिसात वर्दी देणार आहेत. आधी मला भूक लागली आहे. एखादं झकास थालीपीठ करशील का? मनगटावरील चर्मचंची खुंटीला टांगून उमाची नणंद म्हणाली. पोऱ्याच्या डोक्यावरचे सामान उमाने उतरून घेतले. अगदी घोड्यावरनं आल्यासारख्याच वागता आहात वंस, उमा रागाचा आविर्भाव आणून म्हणाली. घोड्यावरनं का, चांगली सर्व्हिस मोटारनं आले आणि मला चांगलं नावानं सुलभा म्हणणार असेल तर बरं आहे, नाहीतर ही आत्ताच परत जाते. सुलभा उमाच्या हातात हात अडकवीत म्हणाली. वंस, मानानं वयानं तुम्ही माझ्यापेक्षा वडील आहात. कितीदा तुम्हाला सांगू? तुम्हाला नावानं हाक मारण्याचा मला अधिकार नाही. तुम्ही कितीही जरी रागावलात तरी मी पायरीला पाय लावणार नाही. उमा हसून म्हणाली. हा तुझा बावळटपणाच तुला नडतो आहे. विसाव्या शतकात राहून तू सत्ययुगातल्या गोष्टी बोलतेस. अशानच दादाला फावल्यासारखं होतं. तुझ्या लग्नाच्या आधी मी त्याला घरात शब्द बोलू देत नव्हते, सुलभा म्हणाली. थांबा हं, त्या पोरानं मेल्यानं दार ढकलून सुद्धा घेतलं नाही. आपण स्वयंपाकघरात बोलत बसू, मी थालीपीठ लावते. असं म्हणत अल्लडपणाने उमा बाहेरच्या दरवाजाकडे धावली. उमाने लाकडे सारखी केली. बरोबर आणलेल्या डब्यातला चिवडा दोघींच्या मधोमध ठेवून सुलभा बोलत होती व मध्येच खात होती. उमा आपल्या कामात गर्क होती. मध्येच आठवल्यासारखे करून सुलभा म्हणाली, अन आज बापूसाहेब कोणत्या दौऱ्यावर गेले आहेत?
भोळीला जत्रा आहे आज. उमाने उडवाउडवी करण्याच्या हेतूने तुटक उत्तर केले. म्हणजे हा नक्की गुण उधळायला गेला. काय माणसाची जात असते पहा. वाल्हे गावातला हा सर्वात श्रीमंत जहागीरदार. कितीही ऐदीपणानं बसून खाल्लं तरी चार पिढ्यांना सरणार नाही इतकी लक्ष्मी कोपऱ्यातनं लोळत होती. माझ्या लग्नाला तू येण्याच्या पूर्वी चार वर्ष पाच सहा हजार रुपये खर्च केला आणि या मागच्या दहा वर्षात ही बाळानं अवकळा आणून सोडली. आमच्या आईनं याला लाडोबा करून ठेवला, त्याची ही फळं आहेत. आडोशाला बिड्या ओढतोस? नको बाळा, चार चौघात धूर काढ. असल्या या फाजील लाडानं हा वाहवला आणि आता बायको मिळाली ती ही अशी रडूबाई. मला पाहिलं म्हणजे कसा गुरकावतो पण. सुलभा हसून म्हणाली. वंस, आपल्या माणसांना आपणच नावं ठेवली तर लोक कमी करतील का? उमा हलकेच म्हणाली. पण ही झाली तुझी बाजू, याला काही त्याचा आहे का? मी तेवढ्याच करता आज आले आहे. तुझं थालीपीठ खाता खाता तुला सांगते. भगवंत झोपला वाटतं. पाळण्याच्या दिशेने पाहत सुलभा म्हणाली. ऊन ऊन थालीपीठ बोटावर फुंकर मारीत सुलभा खात होती. मी तुला आज माझ्याबरोबर पुण्याला नेणार आहे, सुलभा मध्येच म्हणाली. पुण्याला नको गडे, विलायतेला का नाही नेत त्यापेक्षा? उमा गालातल्या गालात हसून म्हणाली. तुला चेष्टा वाटते आहे? खरंच मी तुला पुण्याला नेणार आहे. एकंदर सगळ्या परिस्थितीचा विचार करूनच मी हे बोलते आहे. हा विषय चेष्टेचा नाही, तुझ्या सबंध आयुष्याचा प्रश्न आहे, गंभीरपणाने सुलभा म्हणाली. माझ्या आयुष्याचा प्रश्न आता पुन्हा कशाला निघेल? आश्चर्याने उमा सुलभेकडे पाहत म्हणाली. खुळी आहेस, दादाचा तू फार भरवसा धरू नकोस. तो आता माणसातला राहिला नाही हे उघड आहे. परवा त्याच्या संबंधीच्या एक एक गोष्टी मला आमच्या घरात समजल्या तेव्हा त्यांचं सुद्धा हेच मत पडलं की तुला शिकवून स्वतःच्या पायावर उभं राहण्याची धमक आणल्याशिवाय तुझा निभाव लागणार नाही. एकदा माझ्या हातून एक पाप घडलेलं आहे. इश्श, काय बोलता हे वंस? उमा खालच्या मानेनं म्हणाली. तू भलता अर्थ घेऊ नकोस. माझं पाप म्हणजे हेच की मला आमच्या बंधुराजांची पुरी माहिती असताना सुद्धा मी तुझ्या घरच्या माणसांना त्यातलं एक अक्षर सांगितलं नाही. तुझा गळा या टोकापासनं त्या टोकापर्यंत कापायला मी अप्रत्यक्षपणे मदत केलेली आहे. सुलभा दूरवर पाहत गंभीर होऊन म्हणाली. वंस, कसं हो तुम्हाला असलं बोलवतं? उमा खिन्नपणानं मान हलवून म्हणाली.
स्त्री जातीला स्त्री जातीची दुःख नेमकी कळतात. माझी प्रथम कल्पना होती की लग्न झाल्यावर दादा नीट वागेल, पण ती कल्पना खोटी ठरली. इतकंच नव्हे तर एका गरीब गाईच्या जन्माचा मी घात केला हे मी पूर्णपणे समजले आहे. गोष्ट होऊन गेली, त्याला इलाज नाही. पण वेळ काळ आला तर तुझ्या हातात एखादं स्वसंरक्षणाचं हत्यार तरी असू द्यावं म्हणून मी धडपडत आले. बापू असता तर त्याला विचारलं असतं. सुलभा विचार करीत म्हणाली. वंस, रागावू नका, पण तुम्ही म्हणता ते शक्य नाही. उमा निश्चयाच्या स्वरात म्हणाली. का? नवऱ्यानं वाटेल ते ढंग करावेत ते चालतं, अन बायकोनं स्वतःच्या संरक्षणाची सुद्धा तरतूद करू नये. माझं तू ऐकून घे. बायकोच्या जातीनं पुरुषांच्या तोडीस तोड म्हणून भलता मार्ग पत्करावा असं मी स्वप्नात सुद्धा मान्य करणार नाही. पण स्वतःच्या सामान्य सुटकेचा मार्ग सुद्धा तिला मोकळा असू नये असं कोण म्हणेल? तू माझं ऐक. सुलभा आर्जवाच्या सुरात म्हणाली. उमाने काहीच उत्तर केले नाही. बापूच्या मनातून तू उतरलेली आहेस, माहीत आहे मला हे. यापुढे तो कदाचित तुला. सुलभा एकदम थांबली. आपल्याला आपले पतिराज कदाचित मारहाण करून हाकलून सुद्धा देतील हे उमाला सांगायला सुलभेची जरुरी नव्हती. पेकाटात लात मारून घालवून देण्याची भाषा गेले सहा महिने ती ऐकतच होती. बापूसाहेबांचा दिवसेंदिवस वाढत जाणारा छळ उमाच्या डोळ्यांसमोर स्वच्छ उभा होता. या घरात आपली धडगत नाही हे स्पष्ट होते, पण हा मार्ग विचित्रच नव्हता का? या घरात पोतेऱ्यापेक्षा आपल्याला जास्त किंमत नाही हे ती जाणून होती. आपण निघून गेलो तर बापूसाहेब आपल्या नावाने आंघोळ करून मोकळे होतील हेही तिला माहिती होते. पण तुला अवघड वाटत असेल तर आजच काही माझी घाई नाही. आठ दिवसांनी म्हणत असशील तर आठ दिवसांनी मी तुला घेऊन जाईन. मात्र हे नक्की ध्यानात ठेव की बापू कोणत्याही उपायानं सुधारणं शक्य नाही. श्रीमंताची मूर्ख मुलं शेवटी भिकारीपणातच मरायची असतात. त्यांच्या संपत्तीला तो शापच असतो. जगातला कितीही मोठा महात्मा त्यांच्यापुढे आणून उगाळला तरी त्यांना उपरती होत नसते. एरवी पैसा चंचल कसा म्हणता येईल? सुलभा उमाच्या खांद्यावर हलकेच हात ठेवून म्हणाली. उमाने तिच्या मांडीवर डोके ठेवून मुक्त कंठाने रडण्यास सुरुवात केली. आठ दिवस होत आले तरी उमाचा निश्चय झाला नव्हता. एक वेळ वाटे सुलभेच्या म्हणण्याप्रमाणे करावे आणि पुन्हा वाटे एवढ्याच करता का आपण आईबापांचे घर सोडून आलो? हेच का आपल्या आयुष्याचे ध्येय? मांडलेला संसार मोडणे स्त्रीला फार कठीण वाटते. ज्या हौसेनं संसार मांडला तो मोडताना त्यांना कमालीचे दुःख झाल्याशिवाय कसे राहील? पुरुषाची वृत्ती नेहमी नवीन पराक्रम करण्याची असते, पण स्त्रीची वृत्ती त्याने मिळवून आणलेलं ठीकठाक ठेवण्याकडे जास्त असते.
सातव्या दिवशी सुलभेने पुण्याहून धाडलेले पत्र बापूसाहेबांच्या हातात पडले. पत्र अर्थातच त्यांना उद्देशून होते. त्यांनी पत्राचे वाचन शांतपणाने केले. आश्चर्याचा, रागाचा, शोकाचा कसलाच भाव त्यांच्या चेहऱ्यावर दिसत नव्हता. तुझ्या दिवट्या नणदेचं पत्र आलं आहे, असं म्हणून उपरोधिकपणाने हसून त्यांनी पत्राची घडी उमाच्या अंगावर फेकली. उमा भगवंताला मांडीवर घेऊन खेळवीत होती. तिने ते पत्र वाचले नाही. बापूसाहेब थोडा वेळ मुकाट्याने एरझारा घालीत होते. उमा भगवंताच्या गालावर बोट ठेवून त्याला हसवीत होती. हिंडता हिंडता बापूसाहेब मध्येच थपकून म्हणाले, तू गेलीस म्हणून जग काही ओस पडणार नाही, समजलीस? तुझ्यासारख्या खतरूड तोंडाच्या खोकडाशी जन्म काढायला मी काही तितकासा उत्सुक नाही. तुला एकदा स्पष्ट सांगून टाकतो, तू मेलीस किंवा या घरातून गेलीस तर मला तेच पाहिजे आहे. परवाच्या जत्रेत मी त्या विटेकरणीला शब्द देऊन टाकला आहे. तू इथं राहिलीस तरी चार आठ दिवसात ती इथं येईल. तिची लुगडी तुला धुवावी लागतील. माझी जवानी तुझ्यासारख्या खरबुजावरून ओवाळून टाकायला मी केव्हाही तयार नाही. माझ्या हातून जे राहील ते पुरतं उधळायला हा अवरस पोरगा आहे तेवढा बस आहे. तिकडं तू शीक नाही तर. बापूसाहेबांनी अत्यंत अभद्र शब्दाने आपले वक्तव्य पुरे केले. उमा कसली तरी शंका येऊन घाबऱ्या स्वराने म्हणाली, म्हणजे भगवंताला तुम्ही माझ्याजवळ ठेवणार नाही? तो जहागीरदाराचा मुलगा आहे, स्वयंपाकिणीचा नाही. तू गेलीस तर त्याला छप्पन आया पुरवीन मी, बापूसाहेब म्हणाले. उमा विचार करीत होती. पोतेऱ्याला निदान मन तरी नसते. आपल्याला ते नसते तर किती छान झाले असते. काय करावे? विचारासरशी तिने मोठ्या प्रेमाने भगवंताला छातीशी घट्ट आवळून धरले. त्या दिवशी सकाळी पाहिलेल्या सवत्स धेनूची आठवण होऊन ती जास्तच घाबरल्यासारखी झाली. तुमच्या पायाशी जीभ हासडून प्राण देईन, पण पोराला मांडीवरून सोडणार नाही, असे उत्तर तिच्या जिभेवर होते. उत्तर देणे सोपे होते, पण मग सुलभेने सुचवलेल्या स्वसंरक्षणाच्या मार्गाची काय वाट? हलक्या कुळात जन्मलेल्या घाणेरड्या बायकांची नुसती लुगडी धुवून भागण्यासारखे नव्हते. त्याच्याबरोबर पतिराजांची भेदक बोलणीही सहन करावी लागणार होती. यातून एखाद्या वेळी अति झाले म्हणजे त्या बाईचीही बोलणी खावी लागतील. क्वचित प्रसंगी अंगझटीचाही प्रसंग येण्याचा संभव जबरदस्त होता. खरं सांगायचं तर बापूसाहेबांच्या घरात एक पळभर सुद्धा राहू नये असे उमाला राहून राहून वाटत होते. मनुष्य बोलला नाही तरी सहनशीलतेला सुद्धा मर्यादा असतेच.
साध्वी पतिव्रता असली तरी तिच्या साधूपणाला सुद्धा केव्हा ना केव्हा तरी ओहोटी लागतेच. बापूसाहेबांच्या बोलण्यावरून व वागण्यावरून ती मर्यादा घालण्याची वेळ आलेली आहे हे उमाला कळून चुकले. शब्दाने शब्द वाढत जातील, कुरापतींना उसंत राहणार नाही आणि शेवट शरीराचे हाल हाल होऊन जिवंतपणी नरक यातना सहन कराव्या लागतील हे तिला पटले होते. पण भगवंताच्या निष्पाप डोळ्यांकडे तिने एकवार अधाशीपणाने पाहिले. सव्वा वर्षाच्या पोराला मातेच्या कुशीतून दूर ढकलून द्यायला तिचे मन तयार होईना. बापूसाहेब कधीही सुधारण्याची तिला आशा नव्हती, पण आपल्या पोराला आपण या खाईत टाकून जावे तिला पटेना. गाईमागे तिचे वासरू नको का जायला? सुलभेकडे आपण गेलो तर शिकू, एखादी नोकरी करून स्वतःच्या कमाईने चार पैसे मिळवून पोटाची खळगी भरू. पण शरीराच्या भुकेपेक्षा मनाची भूक जास्त तीव्र असते. ती भूक आपण कशी भागवणार? सुलभेने विचार केला तो तिच्या दृष्टीने बरोबर असेल, पण लग्नाला आठ वर्ष झाली तरी ती अजून आई झाली नव्हती. तिला आईच्या वेदना कशा समजणार? मग केव्हा या घरातून काळं करणार बोल? बापूसाहेब अटीतटीच्या सुरात म्हणाले. काय करावे याचा निश्चय न झाल्यामुळे भगवंताला घट्ट घट्ट छातीशी आवळून उमा ओक्साबोक्शी रडू लागली.